नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा सीताफळ. याच सीताफळीची मी छाटणीचे फोटो टाकले होते आणि त्याला असे सुंदर फोटो आलेले. हे पहा, पहिलं एक सांगितलं होतं, पहिला कट हा एका फुटावर मारला होता. एका फुटावर कट मारल्यानंतर ह्या अशा ब्रँचेस निघल्या होत्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 ते 11 ब्रँचेस पहिल्या निघल्या होत्या. आणि आता दुसरा कट हा 2 फुटावरती मारलेला आहे. तर हे असे ब्रँचेस निघल्या होत्या याला. पहिले 10 हे असे प्रत्येक फाटीला पहिले 10 आणि आता जवळपास 20 ते 25 ब्रँचेस हे आपण 2 फुटावरच काढून घेतलेले. भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की कवळ्या काडीला कट मारला का त्याला फंगस लागतं म्हणून, पण तसं काही नाही आहे. हे पाहिजे, ही कवळी काडी होती निब्बल पण झालेली नव्हती. हिरव्या काडीला कट मारलेला आहे तरी पण याला फंगस लागला नाही. तुम्ही म्हणसान तुम्ही एकच झाड दाखवता म्हणून, मी तुम्हाला अलग अलग झाडं दाखवतो. हे पाय दुसरं झाड आहे, सुंदर फुटवे निघले. ऑगस्टची छाटणी मित्रांनो, ही छाटणी जी आहे ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये केली असती, नुसतेच वरती काड्या वाढून जात्या. वरती काड्या वाढून काहीच फायदा होत नाही. हे पहा तिसरं झाड, हे पहा चौथं झाड, हे पहा पाचवं झाड, हे सहावं झाड. सीताफळ आणि छाटणी याच्यामध्ये भरपूर लोकांची अलग अलग प्रतिक्रिया असते. एकदम सुंदर फुटवे निघलेले आहेत, एकदम सुंदर. ही काय ही काडी पाहतो, ही जवळपास अंगठ्यासारखी काडी. याची हाईट होती जवळपास 3.5 फुटाची. आपण हिला डायरेक्ट 2.5 फूट कट केली. हे पूर्ण काड्या बघा, पूर्ण काड्या हे 3 फूट वाढलेले होते. वरती झाड जाऊन काहीच फायदा नाही याचा. याला इथंच जागच्या जागी कट मारणे आपल्याला, इथूनच ब्रँचेस काढून घेणे. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, कारण की अनेक काही शेतकऱ्याचा याचा फायदा होईल. चालेल मित्रांनो, धन्यवाद.